पडतो देणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अतिवृष्टीमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, अतिवृष्टीमध्ये अडकलेल्या सरकारने फसवणाऱ्या सरकारचा, हम सब हम सब बळीराजा उपाशी, बळीराजा उपाशी, शेतकरी.
महिन्यापासून ज्या पद्धतीने हा बळीराजा अडचणीत आलेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. पाच महिने म्हणजे सप्टेंबरच्या अखेरपर्यंत, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सुद्धा पाऊस प्रचंड पडलेला आहे. अनेक जिल्हे ओलिता खा अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले आहे. आणि मला वाटतं की महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत असताना या बळीराजाला आधार द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. माझ्या दोन तीन प्रश्न फक्त सरकारला आहे. सत्तेवर नसताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या अनेक लोकांनी बरेच आश्वासन वेगळे दिले होते. म्हणजे अगदी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपासून बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निकष बदला म्हणून, त्याचबरोबर धनगर समाज, आदिवासी समाज, मराठा समाज, ओबीसी समाज, बऱ्याच लोकांना आश्वासन दिले, पण सत्तेवर आल्यानंतर या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. माझे दोन तीन प्रश्न आहेत. पंजाब सरकारने पन्नास हजार हेक्टरी आणि ज्या प्रकारे मदत जाहीर केली ती द्यायला या सरकारचे हात का गडबडलेले आहे? केंद्र सरकारने अद्यापही या असलेल्या राज्य सरकारला मदत दिलेली नाही, याचा आम्ही निषेध करतोय. बाकीच्या राज्यांना तत्काळ मदत दिली, पण आपल्या राज्याला अजूनही मदत दिली नाही, याचं दुर्दैव आहे. यामध्ये राज्य सरकार फेल्युअर झालेलं आहे का, का जाणीवपूर्वक या ठिकाणी देण्याच्या बाबतीमधला विलंब केला जातोय? आमचं स्पष्ट मागणं आहे, कर्जमाफी करावी, पूर्ण कर्जमाफी पन्नास हजार एकरी मदत आणि वेगवेगळ्या निकष बदलून प्रत्यक्ष बाधित झालेला प्रत्यक्ष खर्च आणि नुकसान झालेली तेवढी मदत द्यावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे.